थोडे हे घ्यायला पाहिजे हो.
हा,
नाहीतर येणाऱ्या काळात आहे ना की महाराष्ट्रात फिरायचं सकट त्यांना मुश्किल होणार आहे.
मुश्किल होणार आहे.
आणि हे मराठा समाजाची जी उपसमिती नेमली आहे त्याच्या अध्यक्षपदी आज तुम्ही अहिल्यानगरमध्ये आहात.
हा,
अहिल्यानगरमधीलच पालकमंत्री असलेले किंवा जलसंपदा मंत्री असलेले राधाकृष्ण विखे पाटील हे अध्यक्ष आहेत, ते तरी मराठा समाजाला न्याय देतील का असं तुम्हाला वाटतं का?
त्यांनी उपसमिती नेमल्यापासून त्यांनी जी बैठक घेतली त्यामध्ये त्यांनी काय केलंय, न्यायमूर्ती शिंदे समितीला त्यांनी 6 महिन्याची मुदतवाढ दिली. त्यांना त्यांनी काम करून दिलंय का? याच्या अगोदर पण त्यांना मुदतवाढ दिली. अहो, आमच्या कुणबी नोंदी सापडल्या, व्हॅलिडिटी कुठे आहे? नोंदी देत नाहीत, जाणून बुजून देत नाहीत. किती असे जिल्हे आहेत, पाटील रोज सांगतायत. हे कोणामुळे होतंय? हे सगळ्या मराठ्यांना समजलंय आता. आणि आता प्रत्येक घरातला गरीब मराठा रस्त्यावर उतरलाय आणि रस्त्यावर उतरून आपल्या न्यायासाठी लढतोय. आणि पूर्ण महाराष्ट्रातला अखंड मराठा समाज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागा. हे वादळ बघा, वादळ.
मला तर या सरकारची आणि न्यायव्यवस्थेची एक क्यू येते की ते म्हणतात की मराठा आणि कुणबी एक नाहीत. मग एक जर नसतील तर आमच्या भावकीतल्याला कुणबी भेटले, मग भावकीतल्या काय आमच्या दुसऱ्या कुळातले आहेत का?
आम्ही कोण आहेत?
आम्ही वेगळ्या कुळातले ते वेगळ्या कुळातले का?
आम्ही कोण आहेत?
आमच्या भावकीत 4 जणांना भेटलं, बाकीच्यांना नाही.
अहो, जे जे ज्यांची समिती नेमली ना त्याच्यामध्ये अर्धे कुणबी आहेत, त्यांचे अर्धे कुणबी दाखलेत आणि ते सांगताय मराठ्यांना कुणबी नको. अहो, तुम्ही कुणबी आहेत.
मराठा आणि कुणबी एक नाही असं कशाच्या आधारावर ते म्हणतात हेच कळत नाही. भावकीतलं जर एक जणाला भेटतं आणि एक जणाला नाही, आणि मग मराठा आणि कुणबी एक नाही असं कसं काय?
कदाचित मुख्यमंत्री जे फडणवीस साहेब असेल ते अभ्यास करत असेल कदाचित, आणि त्या अभ्यासानंतर ते तुम्हाला आरक्षण देणार.
त्यांचा अभ्यास 10 वर्ष झाला.
त्यांचा अभ्यास किती वर्ष झालं चालू आहे,
या अभ्यासाने महाराष्ट्रात
ते अभ्यासच करतेत, रोज चालू आहे त्यांचा अभ्यास.
त्यांचा अभ्यास गेल्यावरती पाहू आम्ही.
आपण पाहिलं तर चित्रा वाघ या नेहमी बोलत असतात, तर त्या संदर्भात देखील त्यांची एक प्रतिक्रिया जी आहे ती आपण जाणून घेऊ.
तर सारे मर्द संपलेले त्या मंत्रिमंडळातले, छगन भुजबळ, नंतर नितेश राणे, पडळकर. आता आमच्या पाटलाच्या मागे एक बाई सोडलेली आहे, ती शेळ्या राखती बाई. आता तिनं मंत्रिमंडळ राखावं, मराठ्याच्या काही नादी लागू नये. त्या बाईनं आपलं घर घर सांभाळावं, आमच्या मराठ्याच्या नादी लागून आमच्या पोराली आरक्षण पाहिजे. तिच्या एक पोराली देवेंद्र फडणवीसनं दिलं असन ती आरक्षण, पण आमच्या गोरगरिबाला आम्हाला आरक्षण देणं महत्वाचं आहे. त्या बाईला काय माहिती आहे गरिबी काय, तिला फक्त पैशाच्या नोटा आल्या की काही बी आमच्या मराठा आरक्षणावर बोलायचं. कुठं ह्या आणखी आरक्षणाची गरज नाही. ती डुक्कर तोंड्या म्हणतं 96 कुळी, आम्ही का 92 कुळी आहोत का? हा, तू तू तिकडं बघ, तुझ्या तुझ्या कुठं आहे तुझं गाव सुद्धा माहित नाही म्हणा, नळदुर्ग आहे का सिंधुदुर्ग आहे. इथं जी आम्ही.
पाटील आमचे देव आहेत. पाटलाच्या मागे आम्ही लेकरं बाळ सोडून आता बायकोचा माझ्याच फोन आलता, आरक्षणच घेऊन वापस ये तर गावाकडे ये. माझी मुलगी दवाखान्यात असताना सुद्धा आम्ही तिथं आलेले आहोत. पण त्या बाईला मला एक सांगायचंय, तू तुझं बघ, तिथं मंत्रिमंडळातले माणसं सांभाळ, आम्हाला सांभाळायची तुझी गरज नाही. आम्ही मराठा माणसं आहोत, आम्हाला अजिबात तुझी गरज नाही. तुझे लेकरं फिकर तू सांभाळ. आमचे पाटील आमचे देव आहेत, पाटील आम्हाला सांभाळालेत. तुझी तू तिथले मंत्री संत्री सांभाळ.
एक मराठा, एक मराठा.